नमस्कार, मी Aparna Avadhani तुमच्यासाठी सादर करीत आहे उत्कट प्रेमाची आगळी वेगळी कथा अचानक. लेखक शन्ना नवरे. अचानक. तो अचानक वारच म्हणायला हवा. माझा एक जुना रसिक मित्र मला अचानक भेटला. दोघांनाही अनपेक्षितपणे मोकळा वेळ मिळाला होता. बोलायला असंख्य विषय होते. साहजिकच गप्पा रंगल्या. मग बोलत बोलत भटकायला निघालो. बोलण्याला खंड असा नव्हताच. रस्त्यात एक चित्रपटगृह दिसलं. तिकिटाच्या खिडकीजवळ तुरळक माणसं उभी होती. 5-10 मिनिटात चित्रपट सुरू होणार होता. बाहेरचा फलक वाचता वाचता मित्र म्हणाला, जायचं या मल्याळी सिनेमाला? सिनेमा झाला की पुन्हा गप्पा मारत बसू. हरकत नाही, नाहीतरी आजचा दिवस असाच न ठरलेला आहे ना. तिकीटं काढून आम्ही चित्रपटगृहात गेलो. चित्रपट सुरू झाला आणि क्षणार्धात आम्ही त्यात संपूर्णपणे गुंतून पडलो. अचानकपणे एखादी अप्रतिम कल्पनातीत गोष्ट हाती यावी, आपल्याच भाग्याचा हेवा वाटून त्या अचानकतेवर जीव ओवाळून टाकावासा वाटावा असं आम्हाला होऊन गेलं. अगदी पहिल्या क्षणापासून तो अखेरच्या क्षणापर्यंत. अखेरच्या क्षणी तर आम्ही अवाक झालो. आमच्या रसिक कल्पनेची भरारी पार पार तोकडी ठरली होती. दुसऱ्याची कोणतीही भावना आपण कितीही समजून घेत असलो तरी कधी कधी ती प्रत्यक्षातल्या जेमतेम एक सहस्त्रांशच असू शकते या जाणीवेनं आम्ही क्षुल्लक ठरलो होतो. अशाच जाणीवातून आपण उत्तुंग पर्वत, अथांग सागर, दूरवर पसरलेलं आकाश, क्षितिज आणि महान कर्तृत्वशाली व्यक्तींपुढे नतमस्तक होत नसतो का? या मल्याळी चित्रपटाचं नाव आहे यात्रा. याची कथा बालू महेंद्र यांची, पटकथा आणि संवाद त्यांचेच, जोडीला छायाचित्रण, संकलन आणि संगीत दिग्दर्शक अर्थात बालू महेंद्र. कथा आहे फॉरेस्ट ऑफिसर उन्नीकृष्णन आणि खेडवळ मुलगी तुलसी यांच्या शुद्ध प्रेमाची. शब्दांपेक्षा चित्रातून उलगडत जाणारी, चित्रपटातून थेट भिडणारी. एक प्रवासी बस चाललेली आहे. तिच्यात 8-10 वर्षाच्या मुलांपासून 50शी उलटलेल्या जोडप्यांपर्यंत सगळ्या वयाचे प्रवासी आहेत. ते मजेत गाणी गात चाललेले आहेत. वाटेत दाढी वाढलेला, मळक्या कपड्यातला एक इसम बसला हात दाखवतो. दया येऊन त्याला बसमध्ये घेण्यात येतं. बसमध्ये शिरल्यावर तो दाढीवाला इकडे तिकडे बघत उभा राहतो. प्रौढ इसम त्याला खोचून विचारतो, कुठली सीट हवी तुला?
त्या बाजूच्या खिडकीजवळची. एवढं बोलून दाढीवाला वरमतो. म्हणतो, कुठलीही जागा चालेल. प्रवासात प्रौढाचं आणि दाढीवालाचं बोलणं सुरू होतं. तुझं नाव काय? प्रौढ विचारतो. उन्नी कृष्णन. उन्नी, दाढीवाला उत्तर देतो. कुठून येतोयस? तुरुंगातून. माझ्यावर खुनाचा आरोप होता. सगळे प्रवासी चपापतात. जराशानं उन्नी आपली गोष्ट सांगू लागतो. एका दूरवरच्या ठिकाणी उन्नीची फॉरेस्ट ऑफिसर म्हणून नेमणूक झाली होती. तिथल्या एका खेडवळ मुलीवर, तुलसीवर त्यांचं मन बसलं. तुलसीच्या म्हाताऱ्या दारुड्या बापानं त्यांच्या लग्नाला संमती दिली. उन्नी आपल्या जीवश्च कंठश्च मित्राला लग्नाचं आमंत्रण द्यायला गावी जायला निघतो. आपण 3 दिवसात नक्की परत येत असल्याचं तो तुलसीला वचन देतो. मित्राच्या गावी गेल्यावर उन्नीला तो मित्र वारल्याचं समजतं. उन्नी दुःखी होऊन तुलसीकडे परत यायला निघतो आणि तिथंच त्यांचं दुर्दैव आड येतं. उन्नी एका फरारी गुन्हेगारासारखा दिसतो म्हणून त्या गावातले पोलीस त्याला पकडून चौकीवर नेतात. त्याचं काहीसुद्धा ऐकून न घेता नशेत असलेले पोलीस अधिकारी त्याचा अमानुष छळ करू लागतात. पोलिसांबरोबर त्याची झटापट होते आणि या झटापटीत एक पोलीस मरतो. उन्नीला शिक्षा होते. तुलसी सैरभैर होऊन जाते. उन्नीला भेटायला तुलसीचा म्हातारा बाप येतो. त्याची एकूण अवस्था पाहून उन्नी मनावर दगड ठेवतो. तुलसीला पत्र लिहितो, मी केव्हा सुटेन, आपण केव्हा संसार थाटू हे मला कळेनासं झालं आहे. तू मला विसरून जा, दुसऱ्या कुणातरी भल्या माणसाच्या गळ्यात माळ घाल. पत्रानं तुलसीचं उत्तर येतं, पण उन्नी ते न वाचताच फाडून टाकतो. ते पत्र तू का फाडलंस? आता बसमधला प्रौढ इसम उन्नीला प्रश्न करतो. बसमधले सगळे उतारू उन्नीच्या उत्तरासाठी अधीर झालेले. तुलसीनं लग्न केल्याचं कळवलं असेल तरी दुःख, ती माझी वाट पाहत ताटकळत असेल तरी पण दुःख, म्हणून उन्नी उत्तरतो. पुढं 15 दिवसापूर्वी मला कळलं अमुक दिवशी माझी सुटका होणार म्हणून. तशी ही सुटका अकल्पित होती. मी तुलसीला पत्र टाकलं, तुलसी, मी अमुक दिवशी सुटतोय. सुटल्याबरोबर मिळेल त्या मार्गानं मी तुझ्या गावावरून जाईन. गावाबाहेरच्या कृष्णाच्या मूर्तीपुढं तू पणती लावून ठेवली असशील तर रस्त्यानं जाताना मला ती दिसेल आणि मी समजेन तू माझी अजूनही वाट पाहत आहेस. पण ती दिसली नाही तर समजेन तू आता माझी नाहीस.
तुलसीला सुखी ठेव अशी कृष्णाला मनोमन प्रार्थना करून मी तसाच तुझ्या गावाला न उतरता पुढे निघून जाईन. बसमधला प्रौढ इसम कातर स्वरात पुटपुटतो, अच्छा, म्हणून तू आल्या आल्या खिडकीजवळची जागा मागत होतास? उन्नी खिन्नपणे हसतो. जराशाने म्हणतो, आता पुढलं गाव येईल ते तुलसीचं. बसने तिथे पहिलं वळण घेतलं की कृष्णाची मूर्ती तिथं समोरच आहे. बस चाललीये. आता सगळे उतारू त्या बाजूच्या खिडक्यांशी आलेले आणि हा चित्रपट पाहणारे प्रेक्षकही न कळत त्या बाजूच्या खिडक्यांशी जाऊन उत्सुकतेने बाहेर पाहू लागतात. बसमधली दोन लहान मुलं दुसऱ्या बाजूच्या एका बाकावर काहीतरी पुटपुटत बसलेली. त्यांचे चेहरे वयाला न साजणारे इतके गंभीर. प्रौढ इसम त्या मुलांकडे जाऊन विचारतो, तुमचं काय चाललंय? आम्ही देवाला प्रार्थना करतोय. त्या मूर्तीसमोर दिवा लावलेला असू दे. बस तुलसीच्या गावाजवळ येते. सगळे उतारू प्रेक्षकही कमालीचे अस्वस्थ. उन्नी मान खाली घालून बसलेला. त्याचा चेहरा चेहरा ताण असह्य झाल्याचा सांगत होता. बसचा ड्रायव्हर हातातलं चाक वळवतो. मी आणि माझा मित्र श्वास रोखून चित्रपट बघत होतो. मनातल्या मनात म्हणत होतो, हा ताण आता सहन होत नाही. वळणावरच्या कृष्णाच्या मूर्तीसमोर वाट बघणारी आणि वाट बघत असल्याची सांगणारी ती पणती असू दे. बस वळते आणि दिसतं, वळणावरच्या कृष्णाच्या मूर्तीपुढे एक पणती, अहं, हजारो पणत्या, अक्षरशः हजारो. खाली उतरलेल्या तिथल्या काळोखी आभाळात चिमुकल्या ज्योतींच्या जणू हजारो चांदण्या. प्रेक्षकांच्या डोळ्यातल्या पाण्यात त्यांची सहस्त्रावधी प्रतिबिंब आणि त्यांच्या मध्यभागी तुलसीचा थकलेला भागलेला चांदोबा वाट बघत उभा. तुलसी आणि उन्नीचं वाट बघणं आमच्या कल्पनेत फक्त एका पणती एवढं होतं, पण प्रत्यक्षातलं त्यांचं वाट बघणं आमच्या कल्पनेपेक्षा हजारो पटीनं आतुरलेलं होतं. त्या दोघा प्रेमिकांची परस्पराविषयीची ओढ समजण्यात देखील आम्ही कद्रूपणा केला होता. अचानकपणे आमची उंची आम्हाला कळून चुकली होती. आम्ही नतमस्तक झालो. चित्रपट संपल्यावर आम्ही बाहेर पडलो. पावलांनी आम्हाला स्टेशनपर्यंत आणलं. निरोपाच्या एका शब्दाची सुद्धा देवाणघेवाण न करता आम्ही दोन दिशांनी वळलो. अचानकपणे.
धन्यवाद. कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक, शेअर करा. या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.